नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. मिथुन राशीच्या लोकांसाठी नवीन वर्ष खूप खास ठरणार आहे. तुम्ही जे काही मनापासून मागत आहात, नोकरी, पैसा, प्रेम, लग्न किंवा सुख समृद्धी, ते सगळं मिळवण्यासाठी शक्यता खूप वाढली आहे. पण त्यासाठी या तीन गोष्टी लवकरात लवकर करा. पहिली गोष्ट, दररोज लवकर सकाळी उठल्यावर भगवान विष्णूचे नाव अकरा वेळा घ्या. यामुळे नकारात्मकता दूर होऊन नशीब साथ देऊ लागते. दुसरी गोष्ट, बुधवारच्या दिवशी हिरव्या वस्तूचे दान करा, जसं की हिरवं मूग डाळ, हिरवी भाजी किंवा हिरवे कपडे. यामुळे बुध ग्रह मजबूत होतो आणि अडलेली कामे मार्गी लागतात. तिसरी गोष्ट, कोणालाही खोटं बोलू नका आणि शब्दांची कटुता टाळा. मिथुन राशीसाठी शब्दांची शक्ती फार मोठी असते. योग्य शब्द भविष्य बदलू शकतात. जर तुम्ही या तिन्ही गोष्टी श्रद्धेने केल्या तर नवीन वर्षात तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मिथुन राशीच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच राशी भविष्य व उपायासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.